साहेब, आज पुन्हा तुम्ही उपोषणाला बसलाय, काय वेळता शासन दरबारी आपली दखल घेत नाही, शासन आपल्याला असं वारंवार टाळतं काय?
निष्क्रिय प्रशासनाकडून न्याय मिळण्यासाठी मी आता नववी पत्रकार परिषद घेत आहे. तिथे लिहिले तसं निष्क्रिय म्हणजे काय काय नाही केलं. एक व दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी आमरण उपोषण तहसीलदार कार्यालय पनवेल येथे, बावीस डिसेंबर ते सात फेब्रुवारी दोन हजार तेवीसपर्यंत शेहेचाळीस दिवस जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे प्रशासनाकडून न्याय मागणीसाठी बेमुदत उपोषणाचा इशारा देऊन तिथेही बेमुदत उपोषणाचा इशारा दिला होता व तिथेही शेहेचाळीस दिवस उपोषण केलं होतं. त्यावेळी काका श्री परशुराम सीताराम गोंधळी हे माझ्यासोबत होते. दीड वर्ष ते माझ्यासोबत होते. सगळे अर्जच त्यांचे आहेत. त्यांचा मुलगा सुनील परशुराम गोंधळी तीस सात दोन हजार बावीस रोजीचा अखत्यारी आठ पाणी यांनी सदर तीन पाणी अर्ज पंचवीस नऊ दोन हजार बावीस रोजीचा तालुका पनवेल पोलीस स्टेशन सन्माननीय रवींद्र दौडकर साहेब यांच्या सांगण्यावरून, कारण या केसमध्ये असं आहे का काकांची जमीन कॉरिडॉर महामार्गातली मी विक्री केली आहे असं दाखवलेलं आहे. काकांनी जमीन विक्री केलेली नाही, ती व्हायलाच नको. पण काकांची देखील जमीन चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी श्री विक्रांत गिरीश संसाराच्या नावावर झाले. हे सर्व षडयंत्र आखून केलेलं आहे का नामदेव गोंधळी मी होतो आजारी, मी आजारी असल्या कारणाने व माझ्या बहिणींच्या मुलांचे लग्न असल्या कारणाने मी जमीन विक्री केली होती. आणि सदर जर तुमची जमीन कॉरिडॉर महामार्गात जात असेल तर आमचे सेठ श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हे तुम्हाला चांगला बाजारभाव देतील असे एजंट बालू सुर्वे यांनी मला सांगितलं. म्हणूनच मी माझी जमीन विक्री करण्याचा निर्णय माझ्या आईच्या सांगण्यावरून घेतला होता. पण अगोदर त्यांनी खरेदीखत केलं आणि मोजणीनंतर केली. खरेदीखत करताना मी दिलेला रजिस्टर वाटणीपत्राचा नकाशा बघा, तिथे मी आणला त्यासाठी जुना नकाशा पान नंबर अकरा पंधरावरील त्यांना जोडण्यासाठी दिला होता, तो न जोडता, कारण त्याच्यात सरळ लिहिलेलं आहे का सदर नकाशात जोडलेल्या नकाशात विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेलं आहे दक्षिणेकडील, बघा त्याच्यात लाल रंगात आहे केशपेनने, पण त्यांनी बघा ह्या हा असा बेकायदेशीर नकाशा जोडलेला आहे आणि हा नकाशा देणारा पण मीच, पण माझं नाव होतं त्याचा अर्जदार म्हणून, पण ते बघा खोडलेलं आहे त्यांनी, अर्जदार म्हणून नाव खोडलेलं आहे व माझी सहीसुद्धा पुसलेली आहे त्यांनी. एकतीस आठ दोन हजार वीस रोजीचा मोजणी अर्जदार मीच होतो. माझं नाव, कारण मला जी चोवीस पानांची फाईल संचिका मिळाली, भालेराव साहेबांना भेटलो, साहेब माझा हिस्सा तर चोवीस आठ दोन हजार वीस रोजी नावावर झाले, मग परत काकांचा हिस्सा नावावर का झाला? तर त्यांनी खरेदी खत पान सोळा एकोणचाळीसवर हे नमूद आहे की सदर मिळालेले पैसे हे मला सर्वे नंबर एकशे तेवीस व हिस्सा नंबर दोनचे आहेत, म्हणजे पूर्ण गटाचे आहेत असं दाखवून तलाठी खोटा रिपोर्ट, काय तलाठी खोटा रिपोर्ट, चोवीस बा चोवीस एक दोन हजार एकवीस रोजी श्री परशुराम सीताराम गोंधळी यांनी फेरफार छत्तीस सदोतीसला हरकत घेतलेली आहे, पण आमचा पोट हिस्सा फेरफार तर छत्तीस सदो सस सदुसष्ट आहे. पण असा हा खोटा रिपोर्ट बनवला आणि ते तयार झाले का गोंधळे आम्ही चुकीचा केला. आणि मंडळ अधिकारी, थांबा साहेब, मंडळ अधिकारी संतोष कचरे यांनी काय केलं, सहाला नोंद घेतली असं दाखवून चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी नोंद मंजूर केली. मी सांगितलं बाबा सहाला काय नोंद घेतली तू, तर त्यांनी सांगितलं साहेब मी चुकलो, त्या बालू सुर्वेने मला पैसे दिले, मी नोंद मंजूर केली. एवढे ते कबूल आले आणि तीन वेळा मला जमीन परत करायला तयार झाले. तीन वेळा म्हणजे बघा कधी, एक वेळा मी जय शिवराय न्यूज चॅनल उरण, पूजा चव्हाण संपादिका, पनवेलचा कोणी पत्रकार घेत नव्हता, ते काय आले नाही. मला समजलं का हा विजय तलेकर साहेबांचा माणूस आहे म्हणून, त्याने सुद्धा नाही घेतली. आणि जी दैनिक सागरची नोटीस आहे ना, दैनिक सागर <laughs> दैनिक सागरचे एकोणीस अकरा दोन हजार एकोणीस रोजीची नोटीस साहेब, ते पत्रकार <coughs> विरूपाक्ष मंदिराजवळ त्यांचा आहे. अहो साहेब तुमच्याकडेच दैनिक सागरची नोटीस केले, हे पान नंबर अकरावर नमूद आहे, अकरा एक एकोणचाळीसवर. त्यांच्याकडे गेलो साहेब बरं बातमी लावा, मग ते ते सुद्धा मॅनेज झाले लोक. असं त्या कितीतरी असे सगळे पत्रकार आहेत, पनवेलचा कोणच देत नव्हता पत्रकार, पण त्या बहादर पूजा चव्हाण यांनी प बातमी लावली, लावल्या लावल्या तिच्याकडे गेला हा बालू सुर्वे आणि नितीन भोईर. तर नितीन भोईर सांगतो मामा मी काय गेलो नाही, पण गेले. मी लगेच कंप्लेंट केली, कोरडे साहेब म्हणून होते तालुका पोलीस स्टेशनचे साहेब, बरं यांची कंप्लेंट घ्या, यांनी दम भरला आहे वकिलाला, का मा बातमी पनवेलचा कोणच पत्रकार लावत नाही, तू का लावली? तर त्यांनी तशी त्यांनी पूजा चव्हाणला बोलवलं आहे आणि पूजा चव्हाणनी सांगितलं का मला दम भरला म्हणून, आणि त्यावेळी पण जमीन मला परत करायला तयार झाले, तू संपूर्ण पैसे दे. आता मी सदर जमीन चार लाख तीस हजार गुंठ्याने विक्री विक विकली होती. या वचनचिठी करावर वीस अकरा दोन हजार एकोणीस रोजीचा वचनचिठी करार आहे, त्याच्यावर दोघांच्या सह्या आहेत. कोणाच्या? हरचंद नारायण सुर्वे, त्याला बाळू सुर्वे म्हणतात साहेब, तर त्याची सही आहे, नितीन भोईरची सही सही आहे. पण त्यांनी साहेब अजून एक आता दिवाणी कोर्टात त्यांचे डॉक्युमेंट आलेले आहेत, त्याच्यात त्यांनी अजून एक पंचवीस सप्टेंबरचा पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजीचा अजून एक वचनचिठी करार लाव दाखवलेला आहे. बाळू सुर्वे यांनी तिथेही पण सही केलेली आहे, सदर जमीन मी दोन लाख पंधरा हजार गुंठ्याने विकली म्हणून, आणि मी अडतीस गुंठ्याचे पैसे घेतले असं दाखवून तलाठी खोटा रिपोर्ट तलाठी खोटा रिपोर्ट संतोष कचरे मंडळ अधिकारी तळोदा पांचनंद यांनी सहाला नोंद न घेता फक्त फेरफाराचा दिनांक तीस बारा दोन हजार वीस असताना तो तीस बारा दोन हजार एकवीस करून फक्त पेन फिरवून फेरफार मंजूर करून संपूर्ण जमीन त्याच्या नावावर केली विक्रांत संस्थेच्या, आणि मी खरेदी खतात पैसे घेतले असं दाखवलं आहे. पण माझं एकच साहेब म्हणणं आहे, तुम्ही चेक करा, ज्यावेळी बाळू सुर्वे आला होता एकवीस नऊ दोन हजार वीसची मोजणी झाल्यानंतर तीन दिवसात सदर कागदपत्र घेऊन कोणी यायला पाहिजे? इथली भूमी अभिलेख कार्यालयाचा कोणतरी यायला पाहिजे. पण ते न येता बाळूसुर्वे आला होता. त्यांनी साहेब काय आणला होता? फेरफार आणला होता छत्तीस सदुसष्ट. त्या छत्तीस सदुसष्ट फेरफारच्या काय आहे, विक्रांत गिरीश संसारे व परशुराम सीताराम गोंधळी माझे काका यांच्या नावासमोर काय लिहिलं होतं? वाटणीपत्राचं क्षेत्र लिहिलं होतं अठरा पॉईंट सत्तर plus point six five foot खराबा बरोबर एकोणीस पॉईंट पस्तीस. आणि विक्रांत संसारेचा पण तसाच लिहिला होता. पण फोट हिस्सा मंजूर झाल्यावर चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी काय काय झालं, सतरा सतरा पॉईंट सत्तर सात बारा आकारणीमध्ये सात बारा आकारणीमध्ये सतरा पॉईंट सत्तर आणि हा सातबारा काकांचा आहे. हा रजिस्टर वाटणीपत्र क्षेत्र आहे. रजिस्टर वाटणीपत्र पान चार पंधरा चार पंधरावर आहे ते चार पंधरावर आहे ते. तर ते तो सातबारा श्री परशुराम सीताराम गोंधळी यांचं वाटणीपत्राचं क्षेत्र चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी श्री विक्रांतगिरी संसाराच्या नावावर झालेलं आहे. मग काकांना जमीन राहिली कुठे? मग मी तर बरा झालो होतो, आपण पकडले जाऊ या भीतीने त्याने मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा बोगस सातबारा श्री विक्रांत श्री परशुराम सीताराम गोंधळी यांच्या नावाने केलेला आहे. म्हणजे ते माझ्या जमिनीचं आहे, दक्षिणेकडील जमिनीचा. काकांची जमीन उत्तरेकडची आहे. आता ते माझे काका आहेत, मला त्यांनी माझे वडील वारल्यावर मोठा केलेला आहे, शाळेत पण त्यांनी टाकलेला आहे, त्यांचे उपकार आहेत माझ्यावर. तर मी त्यांना वाईट तरी काय बोललो, त्यांचं वाटणीपत्राचं क्षेत्र त्यांना कळत नाही ते, कारण त्यांचा वाटणीपत्राचं क्षेत्र चार पंधरावर आहे आणि माझं पाच पंधरावर आहे. मला आढावा बैठक घेतली तेवीस बारा दोन हजार तेवीस रोजी, तेवीस दहा दोन हजार तेवीस रोजी आढावा बैठक मान्य विजय तलेकर साहेबांनी विद्यमान. आणि त्या आढावा बैठकीमध्ये मग मी त्यांना एक तोच प्रश्न विचारला. सतरा पॉईंट सत्तर सतरा पॉईंट सत्तर जिरायती एक गुंठा works point six five four foot खराबा हे क्षेत्र श्री विक्रांतगिरी संस्थेच्या नावावर कसं झालं याचं उत्तर द्या तुम्ही. सदर सातबारे दोन वर्षांनी बंद का केलेले आहेत याचं उत्तर द्या. आता माहिती अधिकार पण मी टाकलेला आहे, त्याचं उत्तर त्यांनी द्यावं, मला न्याय द्यावा. कारण आता जे पत्र आलेलं आहे सहा आठ दोन हजार चोवीस रोजीचं, मी माहिती अधिकार टाकलेला आहे. तेरा सहा दोन हजार चोवीस रोजीचं लक्षवेधी उपोषण केलं होतं मी, तर तिथं त्याच्या अनुषंगाने आपण काय कारवाई केली, तर आता त्यांनी जरासं चुकीचं काही खाडाखोड केला आहे त्यांनी, अमित पाटील म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयातला माणूस, तर मी तसं त्यांना देणार आहे तसं. पण त्याचं उत्तर त्यांनी अकरा सातचा पण माझा अर्ज आहे, ते पण माहिती अधिकार टाकले, भूमी अभिलेखला पण माहिती अधिकार टाकले, कारण सदर अनुषंगाने तुम्ही काय कारवाई केली, कारण तीन वेळा जमीन मला परत करायला तयार झाले होते. तर साहेबांना मी सांगणार आहे आणि त्यांनी मला विजयी भाऊ असा आशीर्वाद दिला, विजय व्हायला असा कोणी पोलीस अधीक्षक रायगड अलिबाग सोमनाथजी घारगे साहेब. सदर आता हे एकवीस एकवीस सात दोन हजार बावीस बावीस रोजी एक खोटा अफिडेविट केलेला आहे. माझे वकील श्री संतोष म्हात्रे साहेब ॲडव्होकेट अलिबाग यांच्याकडे मी केस घेऊन गेलो आणि त्यांचे त्यांचे त्यांची मिसेस उपमहापौर ते आमचे जे के पाटील साहेब यांची बहीण. मग जे के पाटलांनी सांगितलं चला आपण तुमचं वकील मॅनेज होतात ना, आपण त्यांच्याकडे जाऊ. तर मी मानसी म्हात्रेंकडे गेलो आणि त्यांनी माझी केस घेतली. त्यांना तीन लाख दिले होते मी. आता मानसी म्हात्रे म्हणजे मोठी नावाजलेली क्राईम आहे की मी जे माहिती अधिकार टाकलेले आहेत त्याची चौकशी त्यांनी करावी.
तेवढंच सांग. हां,
हां, ॲफिडेविट केले हे मला त्याचे कागदपत्र दोन भेटलेले आहेत. त्यात काकाचं वय लिहिलं आहे पंचेचाळीस वर्ष, त्यांचं वय आहे एकोणसत्तर वर्ष. ते खोटे ॲफिडेविटच्या याने जीवावर माझ्या काकांना पण त्यांनी हे जवळ केलं आहे. तर मला आता ते वकील भेटले होते, त्यांनी सांगितलं मी तुझ्या बाजून फौजदारी करतो, कारण सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा ही अशी माझी अपेक्षा आहे.
तर माझा एक प्रश्न आहे, तुम्ही सांगतात की कागदपत्र ते खोटे आहेत, तर ते खोटं नाही कुठं सिद्ध केलं? कोर्टाने सिद्ध केलंय की तुम्ही सांगता म्हणून खोटं आहे?
आता कोर्टात तर हां
आणि दुसरा प्रश्न एक आहे, तुम्ही पुतण्या म्हणून काकाच्या बाजूने जे लढताय, तर काकांचा ह्या सगळ्या पाठिंबा आहे का? हा
त्याच्या कुटुंबाचा
आहे, मग ते हा तेच सांगतो. काका दीड वर्ष माझ्यासोबत होते, त्यांचेच अर्ज, त्यांचा मुल मुलगा सुनील परशुराम गोंडले यांचा सहा पाणी अर्ज उप अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयानं सहा पा पाणी अर्ज त्यांनी केलेला आहे. त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे का आमची एक कोटी सत्तर लाखाची फसवणूक झालेली आहे म्हणून. पोलीस स्टेशनला तीन पाणी अर्ज दिलेला आहे पंचवीस नऊ दोन हजार बावीस रोजीचा, सदर अधिक गुन्हे दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हा नोंद करा म्हणून. हां, तसंच त्यांनी सदर अफिडेविट केलेलं हे चुकीचं आहे, ते रद्द व्हावं, कारण आता दावा माझा भाऊ करत आहे, हे अर्ज त्यांचे आहेत.
तुम्हाला तीन वेळा जमीन का परत करत होते?
हां बघा, हाच मोठा मुद्दा आहे. जमीन परत काय करे होतं, त्यांनी जे आता आकारफोड केलं एकवीस नऊ दोन हजार वीस रोजी, जी मोजणी केल्यानंतर जे आकारफोड पत्रक केलं आहे त्याच्यात सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेला आहे. कारण काय, माझं आकारफोड काय अठरा पॉईंट सत्तर जिरा येते आणि पॉईंट सिक्स फाय पोट करावा, हे काकांना दिलेलं आहे. का
गोंधळी साहेब, तुम्हाला आता जमीन परत करायला तयार आहेत ते, तुम्हाला काय पाहिजे आज?
तुम्ही घेणार आहे का?
जमीन परत करायला तयार आहे, पण नुसतं ते नुसतं बोलतात साहेब, प्रत्यक्ष कृती काय नाही.
हां,
आता त्या दिवशी विजय तलेकर साहेब, आता आता जे विद्यमान तहसीलदार
विजय पाटील आहे.
विजय पाटील, विजय Patil.
we sorry Vijay Patil साहेब, विजय पाटील साहेब मला बोलले, नामदेव तुला न्याय देऊ, तो काही बॅनर बिनर लावू नको. तर त्यांना सांगितलं साहेब मी तुमच्या पुढे नाही. पण नंतर लगेच दो दोन दिवसात ते फेरी चुके.
आता तुमची नववी पत्रकार परिषद आहे, पण एकही वेळा तुमचा काका तुमच्या सोबत नाही.
हा काका मी सांगतो काय, आता काकानं सुद्धा मॅनेज केलेत त्यांनी. पहिला काका दीड वर्ष माझ्यासोबत होते.
तुम्ही का भांडताय पण असा प्रश्न आहे.
मग तुम्ही का भांडताय?
मी काय म्हणतो, माझा खर्च झालाय साहेब, माझा खर्च झालाय, माझ्या आईचा मृत्यू झालाय. यांनी हे केल्यामुळं, हे संपूर्ण भांबावून ठेवल्यामुळं मी आईला मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू शकलो नाही. माझा चार लाखाचा क्लेम होता, आता पाच लाखाचा आहे. पण हे असताना कारण काय, यांनी काय अगोदर अतिक्रमण दाखवलं होतं, काकांचं कुठेतरी दहा गुंठा अतिक्रमण दाखवल्यामुळं त्यांचं पाच गुंठ्याचं नुकसान होणार होतं. आता पाच गुंठ्याचा आताचा रेट बावीस लाख आहे, किती एक कोटी दहा लाख झाले असते. मग माझी दुसरी निताळ्यामध्ये जमीन आहे, त्या जमिनीवर त्यांचा डोळा होता. ते तसे बोलतच होते, तुझा दक्षिणेकडचा हिस्सा दहा गुंठेच भरतो, तुझी दुसरी कुठे जमीन आहे का?
तुम्हाला आता जमीन पाहिजे, वाढीव मोबदला पाहिजे का अजून काय पाहिजे तुम्हाला?
का झालेले नुकसान?
मला साहेब त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे.
कोणावर
मला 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 एक लाख रुपये पगार आहे आता, मला काय पैशाचे हे नाही.
नाही, कोणावरती गुन्हा?
नाही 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 नाही
भल्ला आणि कोणावरती पाहिजे?
भल्ला, सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हा लाच देणारा आणि लाच घेणारे तहसीलदार विजय तलेकर खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे.
साहेब, गोंधळी साहेब, ह्याच्यामध्ये तहसीलदार तळेकर आणि तत्कालीन कलेक्टर जे होते त्यांनी असं स- सांगितलेलं आहे की तुमचे जे आरोप आहेत ते सगळे खोटे आहेत आणि शासन दरबारी तशी नोंद आहे. पत्रकार परिषद ते लोक पण घेणार आहेत, असा परवाच्या दिवशीचा फोन होता.
घेऊ दे ना, मी तर त्यांना खरंच सांगतो का एकत्र पत्रकार परिषद का मोठे मोठे पत्रकार आणा, ए बी पी माझा, साम टी व्ही, तर साम टी व्हीने तर आपली महाराष्ट्रात बातमी लावलेली आहे, का चौकशी होत नाही? मी तर म्हणतो एकाच व्यासपीठावर या, माझी तयारी आहे ही. ते बिंदास त्यांनी एक ते घरी लावली होती त्या बाळू सुर्वेनी आणि माझ्या काकांचं गुणगान गायलं त्यांनी. अरे पण काकांचा वाटणीपत्राचा हिस्सा काय, माझा हिस्सा काय, हे तरी कळतं का?